नमस्कार, मी श्रावणी अंगवलकर Vruttakosh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि आजपासूनच आपण नवरात्री विशेष मालिका घेऊन येत आहोत. या मालिकेत स्त्री शक्तीविषयी जाणून घेताना आपण 9 लेखिकांबद्दल जाणून घेणार आहोत. स्त्रीत्व म्हणजे समाजाला दिशा दाखवणारी प्रकाशज्योत अशाच स्त्री शक्तीविषयी जाणून घेणार आहोत ज्यांनी आपल्या लेखणीतून आणि कृतीतून समाजाला नवी दिशा दिली. डॉक्टर विद्या बाळ, लेखिका, संपादक, समाजसेविका, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे स्त्रीवादात्मक भूमिका ठेवून स्त्री पुरुष समानता आणि स्त्रियांचे हक्क याविषयी समाजात जागृती आणण्यासाठी स्वतःचं आयुष्य वेचणारे क्रांतीचे प्रतीक. विद्या बाळ यांचा समाजजागृतीचा हा प्रवास जाणून घेऊयात. डॉक्टर विद्या बाळ यांचा जन्म 12 जानेवारी 1937 रोजी झाला. त्यांनी 1958 साली पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये अर्थशास्त्रात पदवी घेतली. पण त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य स्त्री पुरुष समानता या लढ्यासाठी अर्पण केले. स्त्रीत्वाचा खरा अर्थ समाजाला समजावण्यासाठी त्यांनी आपले जीवन वाहिले. पुणे आकाशवाणीवर कार्यक्रम सादरकर्ती म्हणून त्यांनी 2 वर्षे काम केले. त्यानंतर त्यांनी स्त्री मासिकात 22 वर्ष काम करून समाजाच्या स्त्रीला मिळणाऱ्या वागणुकीवर प्रश्न उपस्थित केले आणि मग 1989मध्ये त्यांनी मिळून साऱ्या जणी हे मासिक सुरू केले. आजही हे मासिक स्त्रियांच्या अस्तित्वाचे प्रतीक म्हणून समाज परिवर्तनासाठी झगडत आहे. डॉक्टर विद्या बाळ म्हणाल्या होत्या, नारी समता मंचच्या माध्यमातून अन्यायग्रस्त स्त्रियांना आत्मभान आणि आत्मसन्मान जोपासण्यासंबंधात आम्ही पोटतिडकीने सांगून मदत करत असतो. नारी समता मंच स्त्रियांसाठी खुलं केलेलं एक असे व्यासपीठ जिथे महिलांना अभिव्यक्ती स्वातंत्र्याची खरी संधी मिळाली. नारी समता मंचाने अनेक उपक्रम राबवले, जसे प्रकाश फेरी, रात्रीच्या काळोखात हातात टॉर्च घेऊन अन्यायाविरोधात उभं राहण्याचा निर्धार, बोलते व्हा केंद्र, जिथे स्त्रिया आपल्या कथा निर्भीडपणे सांगू शकल्या, पुरुष संवाद केंद्र, कारण समता म्हणजे फक्त स्त्रियांची लढाई नाही, तर ती स्त्री पुरुष समानतेच्या सहभागाची वाटचाल होती. तसेच स्त्री भ्रूणहत्येविरोधातील निदर्शने, मोर्चे, परिसंवाद, एकट्या स्त्रियांसाठी परिषदा, विवाह परिषदा, ग्रामीण शहरी स्त्रियांची एकत्र परिषद, कौटुंबिक समस्यांसाठी कुटुंब नियोजन परिषद, आत्मसन्मान परिषद, ॲसिड हल्ल्याविरोधात दोस्ती जिंदाबाद अशी जनजागृती आणि यासोबतच अक्षरस्पर्श ग्रंथालय, सखी साऱ्याजणी मंडळ, 7-7 विवाह अभ्यास मंडळ, पुरुष उवाच अभ्यास वर्ग या सर्व माध्यमातून विद्या बाळ यांचा समाजाशी संवाद सतत चालत राहिला. साहित्य आणि विचारांचा ठेवा त्यांच्या लेखणीतून जन्माला आले. तेजस्विनी, वाळवंटातील वाट या कादंबऱ्या, स्त्रीमिती, अपराजितांचे निश्वास, कथा गौरीची, शोध स्वतःचा, तुमच्या माझ्यासाठी, संवाद, साकव यांसारखे स्फुट लेख आणि मिळकतीची पोतडी हे संपादित पुस्तक. प्रत्येक लेख, प्रत्येक कथा स्त्रियांच्या जगण्याला दिलासा, उमेद आणि लढण्याची नवी ऊर्जा देणारी. आज या नवरात्राच्या मंगलक्षणी डॉक्टर विद्या बाळ म्हणजेच शक्तीची, समतेची आणि स्वातंत्र्याची नवरात्रातील पहिली माळ.
आजची ही नवरात्री विशेष मालिका आवडली असल्यास Vruttakosh या आमच्या यूट्यूब चॅनलला शेअर, लाईक आणि कमेंट नक्की करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.